कोण अतिरेकी आहे याचा शोध घ्यावा लागला नसता. शासनाने इंग्रजीमध्ये ज्याला ॲब्रप्टली म्हणतात, अचानक तह केला आणि त्या त्या तहामध्ये कुठलीच आट घातली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. ती परिस्थिती आता पुन्हा उद्भवते का अशी असता असा परिस्थिती निर्माण होते.
बरोबर आहे.
आणि विचारत बोलत नाही त्यांनी मठात घेऊन घेतले.
शासनाने अजूनही मला माझ्या दृष्टीने पाकिस्तानचं जे काही वाटाघाटी चालली आहे त्याच्यामधनं तुमची तळं
पाचव्या कापून गेला.
माझा माईक कुठं आहे?
जम्मू आणि काश्मीरमध्ये कुठे आहेत, राजस्थानमध्ये कुठे आहेत, गुजरातमध्ये कुठे आहेत आणि किती माणसं तुम्ही त्याच्यामध्ये पेरलेली आहेत
खिशात. तुमचा पण आवाज कडक आहे.
सगळं चाललं सगळं.
याची यादी त्यांनी असताना मागावी, माहिती त्यांनी असताना मागावी आणि त्यांना न्यूट्रलाइज केलं तर मी म्हणेन खऱ्या अर्थाने इथे शांतता झाली. नाहीतर युद्ध जिंकलं पण वाटाघाटीमध्ये हारलो असाच हिशेब या ठिकाणी होतोय की काय अशी परिस्थिती आहे. आपण आता विचार
सध्या एका अ, र- अ, पक्षाची विलिनीकरणाची चर्चा आहे, म्हणजे ते राष्ट्रवादी काँग्रेस अ, शरदचंद्र पवार पक्षाची. तुम्हाला काय वाटतं, ही पवारांची नीती आहे की चाणक्य नीती आहे?
जे काही व्हायचे ते होऊ द्या, मग बोलू.
नाहीतरी बरीच चर्चा आहे माध्यमांमध्ये, जोर जरूर लागले बातम्या.
आता तुम्ही तुम्ही करताय म्हटल्यानंतर ती आम्ही इस्लामाबाद पर्यंत पोहोचलो अशा बातम्या तुमच्या होऊ नये.
सर, खरं तर आपण पाहिलं तर ट्रम्पने मध्यस्थी केली आणि युद्ध थांबवलं असं म्हटलं जातंय. पण दुसरीकडे ट्रम्पने ऍपल जे आयफोन ऍपलचे प्रोटोकॉल आणि ऍपल यांना सांगितलं की भारतात तुम्ही कारखाना जो आहे तो उघडू नये असा सल्ला जो आहे
हम्म, बरोबर. तुम्ही बनवायला घेऊ नको, त्यांना गरज नाही.
एक तर ट्रम्प आपल्या युद्धात मध्यस्थी करताना पाहिलं तर दुसरीकडे तो ट्रम्प जो आहे येणारी इन्कम बंद करताना आपल्याला पाहिलं.
ती याच्यावरती असणारं जे काही आहे ती सध्या लिहितोय आणि त्यातून मला वाटतं ह्या गोष्टी स्पष्ट होतील असं मी त्या ठिकाणी मानतो. या दोन एक वाक्यातच स्पष्ट होतील असं मला काही वाटतं.
ट्रम्पने भूमिका आहे, त्यांनी म्हटलं की आमच्या मातोंबरा युद्ध पण सरकारचं अधिकृत काही याबाबत खुलासा आलेला नाही. कसं पाहता आपण याकडे?
असे जोपर्यंत पंतप्रधान काही अधिकृत बोलत नाही तोपर्यंत ट्रम्प जे म्हणतोय तेच खरं मानावं लागेल.
या भारताच्या भूमिकेचं न्यूयॉर्क टाइम्सकडून कौतुक करण्यात आलेलं आहे.
प्रश्न असा आहे की मध्यंतरी इराणला ॲक्सिस ऑफ इव्हिल म्हणून असं म्हटलं जातं, परंतु खऱ्या अर्थाने ॲक्सिस ऑफ इव्हिल हे पाकिस्तान. जगातल्या अनेक संघटना आहेत आणि काही गव्हर्नमेंट सुद्धा असताना त्याच्यामध्ये अत्यंत शांततेने की हे जे टेररिस्ट एक्सपोर्ट केल्या जातात आहे त्याला कोणीतरी त्या ठिकाणी थांबवलं पाहिजे. आणि भारत हा आता विजय मिळवण्याच्या दृष्टिकोनातून चालला आहे, याचं कौतुक अनेक ठिकाणी आहे.
लाईव्ह सुरू आहे का? लाईव्ह होत नाही.
आता ते थांबवलं का हे पंतप्रधानाशिवाय दुसरं कोणाला माहिती नाही.
हे काय टाकावं लागतं?
ज्या काही बातम्या येतील त्याच्यावरती विश्वास ठेवण्याच्या पलीकडे माझं नाही असं त्या ठिकाणी.
भारत पाक एक भारत पाकिस्तान वार सुरू असताना आता अरुणाचल प्रदेशची
पाकिस्तानवर
देवेंद्र कुठं आहे?
जी बॉर्डर आहे आणि चीनचा जो घुसखोरीचा प्रयत्न आहे, त्याकडे आज चीनच्या ज्या वृत्तपत्र आहे देश पातळीवरच्या बातमीच्या त्याच्यात छापण्यात आलेलं आहे की अरुणाचल प्रदेश आणि त्याच्या आजूबाजूच्या भागांची नावं बदलण्यात आलेली आहेत, चीनकडून घुसखोरी त्या भागातून
देवेंद्र कुठं आहे? झोपलाय की काय? ती काय घेणे देणे नाही आहे.
नाही, माझं म्हणणं असं की अजून घुसखोरी नाही, नावं बदलण्याची झाली ती आहे ती बरोबर आहे, म्हणजे आमचा जुनाच खेळ आहे तो.
तुमच्या संदर्भात बेरक्यावर रिपोर्ट आली आहे ते खरं आहे का? नाही नाही.
घुसखोरी झाली आहे की न झाली अजून मी त्याच्यावरती बोलू शकतो.
खरं तर या संपूर्ण प्रकरणानंतर पाकिस्तानवरती जगाने बॅन टाकला पाहिजे. पाकिस्तानी पाकिस्तानशी संबंधित असणाऱ्या व्यापारावरती जसं भारताने लक्ष केलं पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे ॲटम बॉम्ब सांभाळण्याची जबाबदारी नाही असं मोठं विधान राजनाथ सिंह यांनी केलेलं आहे.
उठसूट काही बोलत राहणं याला माझ्या अंदाजानं इंटरनॅशनल याच्यामध्ये फार काही महत्त्व राहिलं असं नाही. जसं आपण न्यूक्लिअर वेपन्स बा बाळगतो तसं पाकिस्तान सुद्धा न्यूक्लिअर वेपन बाळगतो. आतापर्यंत असताना कुठेही प्रिपरेशन झालेलं आहे, पण आता जे अद्यापर्यंत प्रिपरेशन झालं किंवा पाकिस्तान याच्या मुळात झाल्या अशा बातम्या आलेल्या नाही. तेव्हा पसरवण्याच्या बातम्या ज्या आहेत ते मंत्र्यांनी बोलू नये एवढीच फक्त एक विनंती.
तुम्ही बोधगया संदर्भातली एक चिंता व्यक्त केली आहे, आज एक ट्विट केलंय, नेमका विषय काय आहे?
हा, तिथे जी काही परिस्थिती आज बोधगयाची आहे ती अत्यंत वाईट असं त्या ठिकाणी. इतके दिवस शांततेने आंदोलन त्या ठिकाणी चाललं होतं आणि बोधगया आणि सारनाथ या दोन्ही ठिकाणी जे लोक आहेत त्यांचाही त्यांना पाठिंबा होता. पण अचानक ऍडमिनिस्ट्रेटिव्ह जे आहे ऍडमिनिस्ट्रेशन हे कुठेतरी व्हायलंट व्हावं असं चाललेलं आहे. आणि या तिथल्या सगळ्या भिकूंना उचलून घेऊन जाणं, त्यांना कोंडणं आणि लाठीचार्ज जनक परिस्थिती उभी करणं हा जो भाग आहे तो माझ्या अंतर्गत दुर्दैवी आहे. शासना बिहार शासनाने असा मी त्यांना आग्रह केला.
सध्या जी राजकीय परिस्थिती पाहता, राजकीय स्थित्यंतर होताना पाहत आहेत, आगामी काळात काही राजकीय भूकंप होईल अशी तुम्हाला शक्यता वाटते का, जो तुमचा एकंदरीत राजकीय अनुभव पाहता?
भारतामध्ये असताना ज्याला प्रमुख विरोधी पक्ष आपण म्हणतो तो काँग्रेस. मला काँग्रेसच्या लिडरशिपची कुठेतरी उगाच कमजोरी दिसते आणि म्हणून तुम्ही ज्या भूकंपाची वाट बघताय तो काही काही एका पक्षात येणार नाही.
दादा, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा आहे, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा आहे. अशामध्ये जर हे दोघे एकत्र असतील, ठाकरे पवार एकत्र येत असतील, तर प्रकाश आंबेडकर आणि रामदास आठवले, रामदास आठवलेंचं असं म्हणणं की आम्हा दोघांनाही एकत्र यावं लागेल.
येऊ दे एकत्र, मग काय. तुम्ही असं तुमचं असं आहे तुमचं असं आहे की गहू नाही पोळ्या लाटायला चाललेली अशी तुमची अवस्था आहे.
रामदास आठवले रामदास तर रामदास आठवले वारंवार वक्तव्य करत असतात की बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली सगळे आंबेडकरी.
ते करू द्या ना. माझं म्हणणं काय काय मी काय तुम्हाला तेच म्हणालो ना, तुमच्याकडे गहू नाही आणि तुम्ही सगळ्या पोळ्या लाटायला चालल्या, पोळ्या काढायला चाललेल्या आहेत, आत कुठे त्याच्यामध्ये? म्हणून मी मगाशी म्हटलं की इस्लामाबाद आपला फुटवू नका.
तुम्ही मुंबईची नवीन कार्यकारिणी जाहीर केली आहे. आप काय स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुकीच्या तयारीला सुरुवात झाली आहे.
हा, आम्ही तयारीला लागलेलो आहे.
तर ते मध्यस्थी एका मंत्र्यांनी त्यांच्यावरती कोर्टाच्या आदेशानुसार.
तर एफ I R दाखल होते, मात्र राजकीय आणि प्रशासनिक स्तरावर कुठली कारवाई होताना दिसत नाही. कसं पाहताय?
दुर्दैव आहे असं मी म्हणेन की प्राईम मिनिस्टरमध्ये धमक नाही की तो आपल्या पक्षातल्या मंत्र्यांना किंवा कार्यकर्त्याला आवडू शकतो, ही धमकच नाही. आणि म्हणून सगळ्या गोष्टी आपण बघत असाल की कोर्टात जाऊन तुम्हाला असं करावं लागतं त्याचा उत्तर. म्हणजे हा सुद्धा आता जसं ट्रम्पनी घडवलेला हा सीजफायर असेल आणि एकंदरीत दिसते तसंच, तर आपला पंतप्रधान हा असणारा नरोबा पंजोबा असंच म्हणावं लागेल. हे एवढं तरी बरं की त्यांनी मिलिटरीला तुम्हाला जे करायचे ते करा एवढे तरी अधिकार दिले आणि मिलिटरी काय करू शकते त्यांनी दाखवून दिलं. त्यांनी कंटिन्यू केलं असतं. माझं आजही म्हणणं असं आहे की अजून चार दिवस हा वॉर गेला असता तर इंटरनॅशनल चित्र वेगळं असतं.
हिंदी.
हिंदी. हिंदी.
आपण सुरुवातीला जे
आज सुबह की खबर है कि आर्मी को दोबारा जम्मू और कश्मीर में जो आतंकी है उनको खोज निकालने की मुहिम उन्होंने शुरुआत की. मैं एक मान के चलता हूं कि सरकार की ओर से जो खबरें आ रही है कि हमने पाकिस्तान की एयरफोर्स के तीस तक का नुकसान पहुंचाया है और इसलिए पाकिस्तान की ओर से युद्ध विराम का जो प्रस्ताव आया, इस प्रस्ताव को लेकर मैं समझता हूं कि जो अटकली केंद्र सरकार से लगनी चाहिए वो मेरे ख्याल से लगाई नहीं गई. सरकार ने वैसे की वैसे ये प्रस्ताव स्वीकार कर लिया. अगर वही अटकली लगा दी कि भाई ठीक है, हम करने के लिए तैयार है, लेकिन आपके बेस कहाँ कहाँ है, जम्मू और कश्मीर में आपके बेस कहाँ है, राजस्थान में कहाँ है, गुजरात में कहाँ है, दूसरे प्रदेशों में कहाँ है और कितने लोग आपने बसाए हुए हैं, इनकी अगर सूची अगर देते हो तो हम आपका प्रस्ताव पर विचार कर सकते हैं.
फोकस आहे, फोकस आहे.
अगर ये अगर होती तो शायद.
हार गए, ऐसी एक परिस्थिति है। तो ये एक मैं समझता हूँ कि आ, बड़ी शर्मनाक बात है और इसलिए पाकिस्तान में आज अगर देखा जाए, हारने के बाद वो कह रहे कि हम विजयी हो गए और जहां विजय हो गए वहां पर कुछ भी नहीं है। दस दिन के बाद हम लोग मेरे ख्याल से यहाँ पर झंडा लेके रास्ते पर आज, आज निकल रहे कि यानी हमारा विजय हुआ करके। ये जो अचंभे की परिस्थिति जो है उसको मेरे ख्याल से सरकार को सोचना चाहिए, ऐसा लगता है।
सर, तुम्हाला एक प्रश्न आहे, शरद पवार साहेबांच्या मनात नेमकं काय चाललं असेल, तुम्हाला काय वाटतं?
त्याचा अजून थर्मोमीटर बाहेर पडलेलं नाही,
अंदाज लावता येत नाही.
अंदाज लावता येत नाही. थर्मोमीटर बाहेर पडलेलं नाही, ते पडल्यानंतरच थर्मोमीटर लावून किती डिग्रीचे आपल्याला सांगता येईल.
Thank you sir. बरोबर.
आपल्याला सांग
पानी दिखता ही नहीं बराबर.
नाही, हेडफोन आहे ना, हेडफोन भरपूर आहे.
चीन ये हमेशा देखते रहता है.
काले पट्टी से बर्फ पड़ता है नीचे, काला पट्टी है ना.
बच्चे
कुठं हे वाला
हाँ.
गाँव है, जैसे कि गाँव है, उनके नाम खबरें आती है.
वरची तर तो अंदाज तुम्हाला पाहिजे ज्येष्ठ असल्याने. आता तुम्ही.